मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आज आपण पक्षांतर बंदी कायदा म्हणजे काय, म्हणजे anti defection law, त्याचा उद्देश काय आहे, हा कायदा कसा लागू होतो आणि त्या संदर्भात महत्त्वाचे न्यायालयीन निर्णय कोणते आहेत याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पाहूयात की पक्षांतर बंदी कायदा म्हणजे काय. तर पक्षांतर बंदी, ज्याला आपण anti defection law असं म्हणतो, हा भारतातील संविधानातील 10वी अनुसूची म्हणजे 10th schedule अंतर्गत येतो. हा कायदा 1985 मध्ये 52व्या घटना दुरुस्तीद्वारे म्हणजे 22nd Amendment Act 1985 मध्ये लागू करण्यात आला. याचा मुख्य उद्देश हा की लोकप्रतिनिधींनी म्हणजे खासदार असतील, आमदार आणि यांनी निवडणूक जिंकल्यानंतर पक्ष बदलू नये आणि राजकीय अस्थिरता रोखावी हा आहे. पक्षांतर बंदी कायदा का आणण्यात आला? तर 1967 मध्ये भारतात आयाराम गयाराम संस्कृती सुरू झाली, जिथे अनेक आमदार आणि खासदार वारंवार पक्ष बदलत होते. यातून राजकीय अस्थिरता वाढली आणि सरकारे कोसळण्याचे प्रमाण वाढले. राजकीय पक्ष आणि लोकशाही व्यवस्था टिकवण्यासाठी हा कायदा आणण्यात आला. आता कोणत्या परिस्थितीत पक्षांतर बंदी लागू होते? पहिलं म्हणजे स्वेच्छेने पक्षत्याग केल्यास, व्हॉलंटरी डिफेक्शन ज्याला आपण म्हणतो. जर कोणताही खासदार किंवा आमदार निवडून आल्यानंतर त्याचा राजकीय पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात सामील झाला तर त्याला अपात्र ठरवलं जाऊ शकतं. दुसरं म्हणजे पक्षाच्या आदेशाविरुद्ध मतदान केल्यास, वोटिंग अगेन्स्ट पार्टी व्हिप, म्हणजे जर कोणताही सदस्य आपल्या पक्षाच्या अधिकृत आदेशाच्या विरुद्ध मतदान करतो किंवा मतदानापासून परावृत्त होतो तर त्याला अपात्र ठरवलं जाऊ शकतं. आता ही पक्षांतर बंदीची कार्यवाही कोण पाहतं? तर लोकसभा आणि राज्यसभेसाठी लोकसभेचे अध्यक्ष किंवा राज्यसभेचे सभापती, ज्याला आपण चेअरमन म्हणतो, तर ते निर्णय घेतात. त्याचबरोबर राज्य विधिमंडळांसाठी विधानसभा अध्यक्ष निर्णय घेतात. त्यांच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येतं. आता पक्षांतर बंदी कायद्यातील सुधारणा पाहायला गेलं तर 91वी घटना दुरुस्ती, 91st Amendment 2003, पूर्वी एक तृतीयांश आमदारांनी वेगळा गट स्थापन केल्यास पक्षांतर बंदी लागू होत नसे. पण 2003च्या दुरुस्तीनंतर दोन तृतीयांश बहुमतानेच वेगळा गट बनवता येतो. आता यामध्ये महत्त्वाचे न्यायालयीन निर्णय काय? तर पहिलं म्हणजे केशवानंद भारती प्रकरण, केशवानंद भारती केस 1973. यात संविधानाच्या मूलभूत संस्थेच्या तत्वाचा उल्लेख करण्यात आलाय, जो नंतर पक्षांतरबंदी कायद्यावरही लागू करण्यात आलाय. त्यानंतर दुसरा तो म्हणजे होलोहान विरुद्ध झुहिलू 1992. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की पक्षांतर बंदीबाबतचा अंतिम निर्णय अध्यक्ष घेतो, पण हा निर्णय न्यायालयात आव्हान देतात.
त्यानंतर तिसरा म्हणजे महाराष्ट्रातील शिवसेना फुटी प्रकरण 2022, शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट वादात पक्षांतर बंदी कायदा चर्चेचा विषय ठरला. सुप्रीम कोर्टाने असे स्पष्ट केले की अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्ष घेऊ शकतात, पण तो ज्युडिशियल रिव्ह्यू अधीन असेल. आता पाहूयात की पक्षांतर बंदीमध्ये कायद्याची मर्यादा काय. तर अध्यक्षाचा निर्णय अनेकदा पक्षपाती असतो. त्यानंतर कारवाईला खूप वेळ लागतो, त्यामुळे अनेकदा पक्षांतर यशस्वी होतो. मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान पक्ष सोडल्यास अपात्र ठरत नाहीत, कारण ते थेट लोकांद्वारे निवडले जातात. तर अशा प्रकारे ही पक्षांतर बंदी कायदा लोकशाही स्थिर ठेवण्यासाठी आवश्यक आहे. या कायद्यामुळे पक्ष सोडणे आणि वारंवार पक्ष बदलणे हे कठीण झाले. मात्र न्यायालयांनी वेळीच कठोर निर्णय घेतल्यास पक्षांतर बंदीचा खरा उद्देश साध्य होईल. मित्रांनो, तुम्हाला पक्षांतर बंदी कायदा आणि त्या संदर्भातील सर्व महत्त्वाचे मुद्दे समजले असतील तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. आणि तुमच्या कोणत्याही कायदेशीर शंका किंवा तुम्हाला कुठलेही विषय सुचवायचे असतील कायद्यासंबंधित तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.